नमस्कार बाळांनो, बोर्डच्या परीक्षा जवळ येईल ना तसं सगळ्यात मोठं टेन्शन आणणारा सब्जेक्ट म्हणजे physics. टन्नू आणतोय अक्षरशः. का physics ची थेरी वाचायला गेलो तर न्यूमरिकल कळत नाहीत, आणि न्यूमरिकल सोडवायचे झाले तर म्हणणार मग आम्हाला ते फॉर्म्युला कुठला वापरायचा आहे, काय गिवन डेटा दिलाय, किंवा नेमकं कुठले युनिट कन्व्हर्जन करायचे आहेत, ह्याच गोष्टी कळत नाही आहेत. त्यामुळं बऱ्यापैकी विद्यार्थ्यांना जर विचारलं की कुठल्या सब्जेक्ट त्रास देतोय तर प्रत्येकाचं मॅक्सिमम जणांचा आन्सर असतं physics. तर खरोखर physics अवघड आहे का? नाही आहे. अवघड का वाटतोय माहिती आहे का? न्यूमरिकल सुटत नाहीत म्हणून मुलं सहसा लांब पळतात. आता न्यूमरिकल सुटत का नाही आहेत? काही विद्यार्थी काय करायला बघतात की नुसता मी थेरी पाठ करतो आणि न्यूमरिकलचे फॉर्म्युले पाहतो, तसं नाही सुटणार आहे. तर आपण डिटेल सगळ्या गोष्टी इथनं पाहत जाऊया. मी वन शॉट लेक्चर्स पण अवेलेबल करतोय. मग अकरावीचे असतील, अकरावीचे का म्हणणार, अकरावीचे CET ला पाहिजेत. बारावीचे कशासाठी? तर बारावीचे बोर्ड एक्झाम आणि CET चे एक्झाम या दोन गोष्टींसाठी आहेत. Then परत क्रॅश कोर्स वगैरे ते सगळं बघूया. ओके, तर पहिला आपण कुठले सोपे चॅप्टर आहेत हे पाहून घेऊ, कारण एकदा का सोपे चॅप्टर झाले तर आपल्याला ऑटोमॅटिक कॉन्फिडन्स यायला चालू होतंय. आपलं चुकतं कुठं माहित आहे का? आपण पहिल्या चॅप्टर पासून शेवटच्या चॅप्टर पर्यंत अभ्यास करायला बघतोय, आणि तसं पाहिल्यामुळं सगळ्यात मोठी अडचण येते की कंटिन्युइटी राहत नाही आणि मधनं कुठेतरी चॅप्टर सोडावे असे वाटतात. तेच आहे ना की जर तुम्ही पहिलाच रोटेशनल डायनॅमिक्स घेतला आणि रोटेशनल डायनॅमिक्सचे न्यूमरिकल वगैरे करायला घेतले तर ते नकोच वाटतात, कारण ते गोष्टी समजत नाहीत. कारण physics मधला one of the toughest chapter जर कुठला असेल तर तो रोटेशनल डायनॅमिक्स आहे. कारण रोटेशनल मोशनचे न्यूमरिकल्स असू देत किंवा त्याच्यावरती पॅरलल ऍक्सिस थेरमचे क्वेश्चन्स हे बऱ्यापैकी सुटत नाही आहेत. त्यामुळे मुलांना वाटतं की हा चॅप्टर नकोच, आणि पहिल्याच चॅप्टरला धोका दिल्यामुळं आपल्याला physics पासून लांब राहतोय. बाळांनो, physics वर प्रेम करा, आयुष्यात कधीही धोका देणार नाही ते. कारण physics असा विषय आहे की तुम्ही एकदा फक्त प्रेम होऊ दे तुमचं त्यावर, तुम्ही ते सोडून जग तुम्हाला आवडणारच नाही, फक्त physics म्हणशीला. ठीक आहे, माझं प्रेम काय, माझं लग्नच झालंय physics वरती, त्यामुळे मी कंटिन्यू केलंय. ठीक आहे, तर आजचे सोपे चॅप्टर पाहूया आपण. फर्स्ट हे क्वालिफिकेशन आहे. काही चॅप्टर्सना क्वालिफिकेशन सांगणार, रिझन माप काढून येत कोणी की ह्यालाच काय येत नाही, हाच काय शिकला नाही, हा engineering बद्दल काय सांगणार आहे, हे pharmacy तलं काय येतंय का ह्याला काय माहित नाही, उगाच काहीतरी सांगत राहते. त्याच्यासाठी हे माझं क्वालिफिकेशन एमटेक बी मेकॅनिकल, दहा वेळा GATE exam, N I T, V J T I, Walchand अशा कॉलेजांमध्ये माझं ऍडमिशन होतं, त्यामुळे ठीकठाक माझं एज्युकेशन तरी झालंय. ओके, तर चला पहिला पॉइंट आणि पहिला चॅप्टर. आता इथे सोपे चॅप्टर आणि मार्क्स वाईज महत्वाचं असतं. पहिला चॅप्टर कुठला? Rotational dynamics. आई गो शपथ सांगतो, टन्नू आणतोय टन्नू. पाठ करायला गेलो की मग नकोच, हे सगळं फाडून टाकून झोपूया असं वाटतंय. त्यामुळं कधीही सांगतो, पहिल्या चॅप्टरला हात लावू नका. हो, हात लावू नका म्हणजे काय सोडून देऊ का? नाही, फील करायचंय. थांबा, असं फील आलं पाहिजे, आत्म फील व्हायला पाहिजे रे. मी काय म्हणालोय, प्रेम व्हायला पाहिजे. तुम्ही म्हणा आम्ही प्रेम करायला लागलोय माप, पण हे आम्हाला भावच देत नाही की physics. मग वन साइडेड प्रेम, वन साइड लव, हे एक नंबर लय मस्त असतं. म्हणणार होय तुला तेवढंच कळतंय. सो पहिला chapter mechanical properties of fluid करा, बऱ्यापैकी सोपा आहे, गोष्टी कळतात, फील होतात. सो पहिला chapter mechanical properties of fluid, दुसरा कायनेटिक थिअरी ऑफ गॅसेस, तिसरा थर्मोडायनामिक्स. हे तीन झाले मग आपण उडी मारायची रोटेशनल डायनामिक्सला. समजतंय काय करायचं? ओके, आता पहिला चॅप्टर बद्दल बोलू आपण की फ्लुइड मेकॅनिक्स किती मार्क्स आहे? पाच मार्क्स नाही, विथ ऑप्शन सेव्हन मार्क्स नाही. ठीक आहे, आपण विथ ऑप्शन्स पण का घ्यालोय? विथ ऑप्शन का? एखाद्या चॅप्टर मधले काही पॉईंट तुम्ही सोडला, मग सोडलेले पॉइंट पेपरला पडले तर, हा ते पण आहे, बरोबर आहे की म्हणणार हे सोडलेले पॉईंट पडला, आम्ही जे सोडतोय तेच येते, आमचं नशीब खतरनाक आहे, अशी बरीच जण म्हणणार आहेत. मग विथ ऑप्शन का? एखादा चॅप्टर खूप चांगला केलाय, सगळे क्वेश्चन सोडूया ना त्याच्यावरती, त्यामुळं with option seven. Mechanical properties of फ्लुइडची theory मस्त आहे, काही प्रॉब्लेम नाही आहे. हा, तिथं तुम्ही म्हणणार की तिथं सर प्रेशर आहे, मग ते static, dynamics, pressure, surface tension आणि डायनॅमिक्स म्हणजे मोशन मधलं, ठीक आहे, ते मान्य आहे, पण थिअरी काय अवघड नाही. न्यूमरिकल एव्हरेज आहेत, म्हणजे खूप इझी पण नाहीत, खूप टफ पण येत नाही, त्यामुळे इझी. मी CET प्लस बोर्डचं सांगतोय. ओके, बोर्डला सगळे क्वेश्चन्स कुठे येतात? टेक्स्टबुक, अनसॉल्व, अनसॉल्व म्हणजे एक्सरसाइजचे क्वेश्चन्स आणि सॉल्व्ह केलेले क्वेश्चन, तेवढेच करा. न्यूमरिकल्स बोर्डला आहे असे कॉपी पेस्ट होणार आहेत. हा, कधी कधी काय झालंय माहितीये का, कधी कधी थोडेसे व्हॅल्यू बदलून क्वेश्चन्स येणार आहे, येऊ दे ना, तेवढं आम्ही आम्ही प्रिपेअर आहे की आम्ही भीतोय काय म्हणणार, हे तेवढं करणारच. ठीक आहे, त्याच्यानंतर दुसरा चॅप्टर कुठला? Kinetic theory of gases. छोटूसा चॅप्टर आहे, छोटूसा. प्रेशरचं इक्वेशन करायचं, शेवटचे लॉज करायचे, पेपरला तेच येणार. इक्विपार्टिशन ऑफ एनर्जी बिनर्जी हे कधी आले काय आले ते नंतर. प्रेशरचं पहिलं इक्वेशन, कायनेटिक थिअरी म्हणजे का त्याचे ॲझम्पशन्स गॅसेसचे आणि शेवटचे लॉज, थिअरी एकदम छोटूसा चॅप्टर असल्यामुळं त्यामुळे हा इझी केला. न्यूमरिकल्स दम नाही, इझी न्यूमरिकल्स आहे.
ठीक आहे, क्लिअर. मग येऊया थर्मोडायनामिक्स कडे. नुसती तापवातापीच, नुसतं तापवातापी नाही, थंड बी करायचं आहे की हो, हीट पंप वगैरे त्यात आहे की, फ्रीज, रेफ्रिजरेटर. हा, थिअरी कम्पॅरेटिव्हली इझी आहे, काय वादच नाही. म्हणणार तुला काय माहिती आहे केवढी मोठी थिअरी आहे बघितलंयस काय म्हणणार. चॅप्टर भले मोठा आहे, क्वेश्चन्स पण तुम्हाला जास्ती वाटणार, पण सोपे आहेत, वेटेज पण सेव्हन आहे. म्हणणार ही काही सगळी भाऊ भाऊच आहेत की सात सातच यायला लागल्यात, हायेस्ट वेटेजचे चॅप्टर्स आहेत ना, हे पहिल्या सेक्शनमध्ये येतात. इथले न्यूमरिकल पुन्हा सांगतो ऍव्हरेज. ऍव्हरेज का? आता तुम्ही मी कम्पॅरेटिव्हली सांगवले, काही मुलांना खूप सोपे जाणार, काही मुलांना बोर्डमध्ये दमच वाटत नाही, पण मी एक ऍव्हरेज विद्यार्थ्याला पकडून बिलो ऍव्हरेज अभ्यास करणाऱ्यासाठी सांगवलंय. ज्यांना काही अभ्यासच केला नसेल त्यांच्यासाठी, असा उद्यापासून अभ्यास करायला बसणार आहेत ह्या कार्यकर्त्यांसाठी सांगावलंय. बाकीच्यांनी ज्यांनी केले त्यांना काय वादच नाही ना. ओके, ऍव्हरेज आहेत. Then हे तीन चॅप्टर झाले, ट्वेंटी वन मार्क्सचा झालेला आपला अभ्यास. आपण जाणार रोटेशनल डायनामिक्स कडे अभ्यास करायला. रोटेशनल डायनामिक्सची थिअरी ऑब्विसली इझी जाते, कारण त्या गोष्टी कळतात ना, गाडी वरनं चालल्या काय खालनं चालल्या. म्हणणार ए तुला थिअरी कळत्या वाटते, थिअरी आम्ही बघलते, सगळी डेरिवेशन्स आहेत. डेरिवेशन्स असू दे, डेरिवेशन्स टफ आहेत का? नाही आहेत. वन शॉट लेक्चर घेणार आहे ना, सांगतो की थांबा की जरा, सगळ्या डिटेल्समध्ये सगळे लेक्चर्स घेणार, अपलोड करतोय. निम्म्यापेक्षा दहा लेक्चर्स माझे रेकॉर्ड झालेत, म्हणजे दहा चॅप्टर झालेत बारावीचे, अकरावीचे तर सगळेच झालेत, पास व्हायला लागलेत. एक आठवड्याला दोन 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 लेक्चर देतो आणि मग शेवटी आपण जानेवारी महिन्यात सुपर फास्ट सिरीज घेऊ, कंटिन्युअस लेक्चर्स. आता मोकळा आहे मी बऱ्यापैकी, कारण सगळी ऍडमिशनची प्रोसेस झालेली आहे. ठीक आहे, theory easy no doubt, numerical थोडेसे टफर साईडला येतील, टफसाठी भेटेल का की जर मोमेंट ऑफ इनर्शिया आला, ऑड शेप वगैरे आला तर काढावा लागणार. मी कम्पॅरेटिव्हली सांगतोय CET प्लस बाबा बोर्ड वगैरे, बोर्डला I S text book मध्ये येतात, पण मी ह्या सोळा चॅप्टरच्या कम्पॅरिझन मध्ये सांगालोय की थोडेसे मोमेंट ऑफ इनर्शिया ऑड शेपचा वगैरे दिला तर तो त्रास देणार. करू नका असं नाहीये, करायचेच आहेत, पण मी थोडंसं ऍव्हरेज सांगतोय. जसा मोशन झाला, मोशन म्हणजे बाबा तिथं कुठला सर्क्युलर मोशन आणि रोटेशनल मोशन दोघांचं कॉम्बिनेशन आहे. मग आपण उतरणार खाली ऑसिलेशनला. कुठला ऑसिलेशन म्हणणार, काय बोलतोय मर्दा म्हणणार तुम्ही, ऑसिलेशन. ठीक आहे, ऑसिलेशनची थिअरी कमी आहे, सोपे आहे, ठराविक क्वेश्चन फिक्स पेपरला येतात. म्हणजे असं नाही की रेफरन्स सर्कल मेथड पडायला लागल्या कायम, एनर्जीची येणार, डिफरन्शियल इक्वेशन येणार, ह्या गोष्टी येणारच आहेत. मग त्यामुळं इथं इझी थिअरीमध्ये काय प्रॉब्लेम नाही आहे. क्वेश्चन थोडेसे ॲव्हरेज लेवलचे न्यूमरिकल येणार.
ओके, कारण थोडेसे क्वेश्चन ऍव्हरेज लेवल कुठून येतात, ऑसिलेशन्स, रोटेशनल डायनामिक्स, पहिला सेक्शन आहे ना, तिथनं थोडेसे न्यूमरिकल त्रासदायक असतात. ओके, जरासं बाहेर गेलो तर बघा सुपरपोजिशन ऑफ वेव्ह. आता आता तुम्ही म्हणा ऑसिलेशन बाबा मार्क्स किती आहेत बघ की चार मार्क आणि पाच मार्क. चॅप्टर कम्पॅरेटिव्हली इझी आहे, छोटा आहे, त्यामुळे थोडंसं वेटेज खाली आलं. इथं बघा ही सेव्हन भाऊ भाऊ आहे ती सगळी, हा सुट्टी देत नाही, चॅप्टर मोठ्याच्या मोठ्या, छोटूसा चॅप्टर मात्र हा. कायनेटिक थिअरी ऑफ गॅसला सात मार्काचं वेटेज का दिलंय माहित नाही मला, कम्पॅरेटिव्हली चॅप्टर मध्ये काय दम नाही आहे. Okay, superposition of waves four marks, six marks with options. Superposition of wave ना ह्या दोन टाईप आहेत ऍक्च्युअली, एक सुपर वेव्हचा एक झाला आणि दुसरा स्टेशनरी वेव्ह, असे दोन पार्ट्स आहेत. चॅप्टर थेरॉटिकली खूप मोठा आहे, ठीक आहे, चॅप्टर थेरॉटिकली खूप मोठा आहे पण इझी आहे. न्यूमरिकल्स इझी साईड आहे, न्यूमरिकल मध्ये काही दम नाही आहे इथं, त्यामुळे जे इझी न्यूमरिकल आहेत ते ऍव्हरेज आहेत आणि इझी आहेत ते करून घ्यायचे. पुढचा चॅप्टर येतो जो वेव्ह ऑप्टिक्स. शपथ सांगतो विद्यार्थ्यांना हा टफ जाणवतोय कम्पॅरेटिव्हली विद्यार्थ्यांच्या, मी शिक्षकांच्या पॉईंट ऑफ व्ह्यू न सांगत नाही, शिक्षक जे शिकवणार आहेत त्यांना हे काय सगळं सोपं जातंय की काय अवघड. आता तुम्ही मला म्हणा मला अहो मला आयुष्यभर एकच विषय शिकवायचा आहे की मग मला एक विषय शिकवणं किती अवघड आहे. तसं मी दोन विषय शिकवतो, maths पण मीच शिकवतोय आणि physics पण. वेळ मिळाला तर maths चे वन शॉट्स पण मीच देईल, पण आता सध्या physics ची मागणी जोरात आहे, physics संपवून घेऊया. मुलांना वेव्ह ऑप्टिक्स का तिथं त्रास देतो, diffraction, telescope, microscope, Young's double slit. Young's double स्लिटचा experiment थोडासा तुम्ही म्हणणार सोपा आहे बाबा ते, पण बाकीचं ना आंबिवलंय म्हणणार, वाचून वाचून डोकं उठवलंय. न्यूमरिकल आणखीन टफर साईडला जातात, त्यामुळे ऑप्टिक्सला थोडा जास्ती वेळ द्या, क्वेश्चन्स पण जास्ती येत आहेत. बघा की हायेस्ट वेटेज मध्ये येतोय तो, वरचे आहेत ना त्या पद्धतीनं. सो वेव्ह ऑप्टिक्स त्रास देणार, त्यातल्या त्यात डिफ्रॅक्शनचा सेक्शन हा त्रास देतोय. ओके, कम्पॅरेटिव्हली ज्यांनी अभ्यास सगळा झालाय ना त्यांनी नंतर हे ठोकायचंच आहे. ओके, इलेक्ट्रोस्टॅटिक, जसं आम्ही इलेक्ट्रोस्टॅटिक बाबा करंट चार्ज इकडे यायला लागलोय, चार्ज इथं गप बसले झोपले असं खाऊन, चार्ज शांत बसलाय तो इलेक्ट्रोस्टॅटिक आहे, charge at rest. Okay, theory हा नाही, चॅप्टर चॅप्टर थोडासा मोठा आहे, थेरॉटिकल आहे, चॅप्टर मोठा आहे. मग मी म्हणतो ते ऍव्हरेज लेवल पकडतो ना, खूप इझी आहे थेरी ना खूप टफ आहे असं पण काही नाही आहे. न्यूमरिकल मात्र इझी आहेत. तुम्ही म्हणणार डोक्या बिक्यावर पडलीस का, तुला कुठं इझी दिसतात म्हणणार तुम्ही.
हे क्वेश्चन्स आता जशी थेरी टफ होत जाते ना तसे न्यूमरिकल सोपे होत गेलेत आपल्याला बोर्डला. का माहितीये का? मुलांना चार्ज, करंट, मग ते इंडक्शन, मग मॅग्नेटिझम ह्या चॅप्टर बद्दल ना थेरी थोडीशी घाणेरडी वाटते आणि थेरी घाणेरडी वाटल्यामुळं काय करताय तुम्ही न्यूमरिकल हातच लावत नाही, कारण ह्यातले न्यूमरिकल्स काही ऑब्व्हियसली चॅप्टर थेरी खूप सोपे आहे वरच्या चॅप्टरांची, न्यूमरिकल्स थोडेसे ऍव्हरेज किंवा अबोव्ह ऍव्हरेज लेवलला जातात, पण तिथं म्हणणार आम्हाला फॉर्म्युले माहित असून तिथं दमवलंय हो न्यूमरिकलनी. इथं बाळांनो तोच आपला ड्रॉबॅक ठरतोय. का इकडं वरती फॉर्म्युले माहिती आहेत आणि तरी पण त्रास द्यायला लागलाय म्हणणार हा चॅप्टर. पण काय माहितीये का, इथं फॉर्म्युले पाठ करत नाहीत मुलं, लांब पळतात, सोपे नाही आहेत म्हणतात, मग ती चूक होत्या. न्यूमरिकल सोपे येतात, नुसते फॉर्म्युले आणि सबस्टिट्यूशन असतं, लय कन्व्हर्जन लय वगैरे असं काही नाही. काय गॉस लॉचे ऍप्लिकेशन किंवा पोटेन्शियल काढा, डिफरन्स काढा, असं काहीतरी येणार. मग त्यामुळं इझी न्यूमरिकल असतात, हे विसरू नका. काही झालं तरी भले फॉर्म्युले ओळखीचे नाही आहेत, वरचे फॉर्म्युले ओळखीचे काय आहेत माहिती आहे का? आठवी नववी पासून ते व्हिलॉसिटी, ऍक्सलरेशन, फोर्स करत आलाय ना, हे कधी सहसा केलेलं नाही आहे, त्यामुळे आपण फॉर्म्युल्याकडे जात नाही. मग हे सगळ्यांनाच माहित आहे ना की इथली थिअरी अवघड वाटते मुलांना, न्यूमरिकल सुटत नाही, मग कम्पॅरेटिव्हली इझी क्वेश्चन सेट होतात. काढून बघा पीवायक्यू, तुम्हाला मी पीवायक्यू मोबाईल ऍप्लिकेशन मध्ये दिलेत ह्या सगळ्या चॅप्टरचे फॉर्म्युले, शॉर्ट नोट्स, बोर्डचे पीवायक्यू चॅप्टर वाईज, म्हणजे काय रोटेशनल डायनामिक्सला मागच्या पाच सहा वर्षांमध्ये जे जे क्वेश्चन आलेत, objective one mark, two mark, three mark, four mark, असं सगळं सेपरेट करून दिलंय तुम्हाला, सगळं फ्री आहे ऍपमध्ये, ते घ्या. ओके, पुढच्या डावात आलो, करंट इलेक्ट्रिसिटी. हलवा चॅप्टर आहे रे, दमच नाही ह्यात, इझी, फालतू जे काय म्हणाल सोपं आहे सगळं. काय तीन पॉइंट आहेत, किर्चॉफचा करंट व्होल्टेज लॉ झाला, त्याच्यानंतर वेस्टर्न ब्रिज, मग वेस्टर्न ब्रिज आहे ना, मग त्याच्यावर तुमचा काय केल्विन्स मेथड करणार, मीटर ब्रिज करणार, तिथं झालं पोटेन्शियोमीटर, आणि नंतर कन्व्हर्जन. तीन तर पॉईंट आहेत. तुम्हाला शेवटचा पॉईंट तीन ते चार पॉईंट येतो. मी व्होल्टेज लॉ आणि करंट लॉ हा पॉईंट कुठे धरताय वो एका मिनिटाच्या तर आहेत. इझी थिअरी आहे, न्यूमरिकल इझी आहेत, काही करा सहा मार्क पडणारच आहेत, हे सोडायचं नाही. हा टन्नू आणणार चॅप्टर, हा टन्नू का आणणार? टन्नू आणणार म्हणजे भिंतीला जाऊन थडकला की असं येतो टिंगू, येतो टिंगू, तो टन्नू. टिंगू काय येतोय हो थडकल्यावर? जरा रिसर्च करा, physics चं कारण शोधा आणि कमेंट बॉक्समध्ये टाका टन्नू काय येतो थडकल्यानंतर. मॅक्सिमम विद्यार्थ्यांना हा चॅप्टर लय घाण जातो. का घाण जातो? थेरी ना बाबा हमको ना हो पाएगा म्हणतात, कारण तिथं काय म्हणणार ते बायोट आला, मग कोण आला परत अँपियर लॉ आलाय, ह्यो फिरतोय गोल, तो फिरतोय, मोटेशनल काय कुठलं काय काय आणलंय, ऑब्विसली पॉइंट जास्त आहे.
न्यूमरिकल पॉइंट जास्त असल्यामुळं मुलांना थोडीशी टफर साईड जाते, ते म्हणतो मी ऍव्हरेज न्यूमरिकलचं. इझी नाही आहेत हे पण सांगतो का, थिअरी कम्पॅरेटिव्ह थोडे जास्त पॉईंट आहेत आणि पॉईंट जास्त वाटल्यामुळं तुम्हाला काय वाटतात, न्यूमरिकल थोडेसे अवघड वाटतात. मी पुन्हा पुन्हा सांगतोय, जे अभ्यास करतात रेग्युलर आहेत त्यांच्यासाठी नाही म्हणत, त्यांच्यासाठी तर सगळं सोपं असतं. कुणासाठी सांगायला, जे आता अभ्यास चालू करणार आहेत त्यांच्यासाठी. नेक्स्ट मॅग्नेटिक मटेरियल चॅप्टर आहे का? नाही. अकरावीचे दोन तीन पॉईंट करून घ्या जे लागणार आहेत, then तुम्हाला हे इझी आहे, इथं पण इझी जाईल. ओके, ही दोन भाऊ भाऊ आल्यात, ही म्हणायला सेपरेट आहेत, सेपरेट राहतात, ही ऍक्च्युली सक्क भाऊ आहेत, दोघांनी फक्त संसार वेगळा मांडलाय, वाटणी झाल्या हो दोघांच्यात आणि मग सेपरेट संसार मांडला. सेवन मार्क्स सिक्स मार्क्स, ठीक आहे. हा इझी आहे, इथं पण इझी आहे. थेरी इथं ऍव्हरेज वाटेल आणि न्यूमरिकल इथले इझी जातात. तू म्हणणार सगळं उलट सांगालायस, हे मागच्या चॅप्टरचं हे तू म्हणतोयस हे आहे ते, ते आहे सांगायला लागलायस, हे लय सोपं वाटतात, हे टफ जाते आम्हाला. बाळांनो तुम्ही एफर्ट्स घ्या ना तेवढे. फॉर्म्युले मान्य आहे, मी काय म्हणतो फॉर्म्युले फॅमिलियर नाही आहेत, म्हणजे फॉर्म्युले आपण तसे आजपर्यंत केले नाहीत म्हणून ते वाटतं हो टफ. फॉर्म्युले काढून तरी ठेवा सेपरेट आणि वाचा. फॉर्म्युले काढून दिलेत मोबाईल ऍपमध्ये, ते बघा लिहा, खूप अवघड नाही आहे, असे पडणार आहेत. ड्युएल नेचर हे का चॅप्टर केलाय हा मला कळत नाही. फुकटचे पाच मार्क आहेत, ह्यात काय आहे? शेवटचा एक एक्सपेरिमेंट टाकणार, नाही तर फोटो इलेक्ट्रिक इफेक्टवर घ्या डिगभर क्वेश्चन्स, इझी न्यूमरिकल पण इझी, वर्क फंक्शन वगैरे काढायला येणार ते. हा चॅप्टर नाहीच आहे ऍक्च्युली, एक पॉइंट आहे, विनाकारण मोठाच्या मोठा चॅप्टर बनवल्यात. ॲटम्स मॉलिक्युल हे चॅप्टरचा काय दम आहे का? स्कूलचा चॅप्टर स्कूलमधनं करत आणलाय, त्या त्यामुळे इझी जात आहे. इथं थोडेसे ऍव्हरेज का वाटतात न्यूमरिकल, जर half life period average activity हे पडलं नाही आणि युनिट कन्व्हर्जनचा जर न्यूमरिकल पडला, बॅक्युरेल वगैरे जे युनिट कन्व्हर्जन येतात ना तिथं, तर मुलांना थोडासा तो त्रासदायक जातो, कारण कन्व्हर्जनला गणतात. त्यामुळं हा हे कुठं CET ला हो, बोर्डमध्ये काय सगळंच इझी. बोर्डचा विचारला असताना मी कडन इझी ठोकला असतं, काय नाही आहे बोर्डच्या क्वेश्चन्स मध्ये, CET च्या ओरिएंटेड मी सांगायला लागलोय सगळं. बोर्डचे तुम्ही करून घ्या, ठीक आहे. आता लास्ट सेमी कंडक्टर डिव्हायसेस, मुलं रट्टा मारतात इथं. बोर्डला काय न्यूमरिकल नाहीच आहेत, CET चे न्यूमरिकल आले तर काय संबंध नाही, ते पण इझी आहेत का, गेटवर येणार आहेत, अँड गेट ऑर गेट वगैरे येणार. इथलं तुम्हाला एक गोष्ट करणार नाही, इनपुट आउटपुट कॅरेक्टरिस्टिक्सला म्हणजे ट्रान्झिस्टरचे जे पॉईंट आहेत ना ते अवघड वाटतात, पण मी म्हणतो किती वेळा आले होते आजपर्यंत, एकदा क्वेश्चन आलाय फक्त ट्रान्झिस्टरच्या रिलेटेड, बाकी काही येत नाही, सो इझी आहे.
ठीक आहे. ओव्हरऑल पेपर आपला सेव्हन्टी मार्क्स आहे, नाईन्टी एट विथ ऑप्शन्स आहेत. मग हे जे सांगितलंय ना, ह्या गोष्टी पाळा, फॉलो करा. तुम्हाला जसं वाटतंय, मी कम्पॅरेटिव्हली मुलांच्या ओरिएंटेड जे अभ्यास चालू करतायत आता त्यांच्यासाठी सांगितले की बाबा गोष्टी कशा पद्धतीने करायच्या आहेत. सगळ्या नोट्स वगैरे अवेलेबल करून दिलेत मोबाईल ऍपमध्ये बघा. Telegram channel, WhatsApp channel, mobile app, सगळ्या लिंक डिस्क्रिप्शन बॉक्स आहेत, सगळं फ्री आहे. ठीक आहे, चला thank you.